चला आज बनवूया लहान मुलांना आवडतील असे पौष्टिक, सुपर हेल्दी आणि एनर्जी बूस्टिंग ड्रायफ्रुट्स लाडू. गूळ किंवा साखर न वापरता अगदी झटपट 10 मिनिटात रेडी होणारे ड्रायफ्रुट्स लाडू. नमस्कार, Aameru Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलाय. पॅनमध्ये घातलेत काजू, बदाम आणि अक्रोड. आता हे सगळं आपण मंद आचेवरती कडकडीत भाजून घ्यायचं आहे. बदाम आणि अक्रोड यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, जे मुलांच्या मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी खूप उपयुक्त आहेत. आता ह्याच्यामध्ये टाकूयात भोपळ्याच्या बिया आणि जवस, जे मुलांच्या शरीराच्या वाढीसाठी आणि स्नायूंच्या विकासासाठी उपयुक्त आहे. तसेच मुलांच्या एकाग्रतेसाठी आणि स्मरणशक्तीसाठी फायदेशीर असतात. हे सगळं आणखी 3-4 मिनिटांसाठी आपण भाजून घ्यायचं आहे. भाजताना हलवत राहायचं आहे कंटिन्यू, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित भाजेल. आता हे सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता जवस कसं चटचट उडू लागलेले आहेत. आता हे सगळं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यात काढून आपण हे बारीक करून घेणार आहोत. मिक्सरला बारीक करताना बंद चालू बंद चालू असं पल्स मोडवरती बारीक करायचं आहे, म्हणजे त्याची भरड दळली जाईल आणि त्याच्यातून तेल सुटणार नाही. आपली ड्रायफ्रुट्सची पावडर तयार झाली आहे. बघू शकताय कसं अगदी भरड दळलेलं आहे, अगदी शेंगदाण्याच्या कुटासारखं करून घेतलेलं आहे. हे आता एका बाउलमध्ये काढून आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता घेतलंय डार्क चॉकलेट. डार्क चॉकलेट आपण कट करून घ्यायचं आहे. आपण या लाडूमध्ये गूळ किंवा साखर न वापरता मुलांच्या आवडीचा डार्क चॉकलेट वापरूया. ही अशी गोड लुडबुड तुमच्या घरामध्ये पण असते का? माझ्या इथे तर नेहमीच असते. आता हे डार्क चॉकलेट आपण एका बाउलमध्ये काढून डबल बॉयलरनी किंवा मायक्रोवेव्हमध्ये मेल्ट करून घ्यायचे आहे. आता आपलं मेल्ट झालेलं डार्क चॉकलेट आपण ह्या ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण जर पातळ वाटत असेल तर थोड्या वेळासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे चॉकलेट थोडंसं घट्ट होतं. आता हे मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. आता मी याचे लाडू बनवायला घेते. बघू शकताय तुम्ही, हाताला अजिबातच चिटकत नाही, किती छान लाडू वळले जातात. अगदी झटपट 10 मिनिटात होतात लाडू. ड्रायफ्रुट्स म्हणजे सुकामेवा हे लहान मुलांसाठी खूप फायदेशीर असतात. रोजच्या आहारात समावेश केल्यास ते मुलांच्या शारीरिक व बौद्धिक विकासाला खूप मदत करतात. पण मुलं असतात की खाण्यासाठी खूप नखरे करतात, मग आपण त्यांच्यासाठी हे असे नवनवीन उपाय शोधून काढायचे. आणि शूटिंग झाल्यानंतर आमच्या किचनमध्ये काय चालू असते बघायचं तर बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.